सहारा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. काही दिवसापूर्वी पथरोड पोलीस स्टेशन अंतर्गत शिंदी बुजुर्ग येथे सनी भीमसागर या युवकाची निर्घृण हत्या झालेली होती आणि या निर्घृण हत्येमध्ये जवळपास 5 आरोपी याच्यामध्ये समाविष्ट होते आणि यातील 3 आरोपी ह्या काही दिवसापूर्वीच हे अल्पवयीन आरोपी होते. त्यातील तिघांना पथरोड पोलीस स्टेशन आणि स्थानिक गुन्हे शाखेने अटक केलेली होती. मात्र या गुन्ह्यातील जो मुख्य आरोपी अभिजित म्हात्रे आणि धुर्वे हे 2 आरोपी त्यामधून फरार झाले होते आणि कित्येक दिवसापासून स्थानिक गुन्हे शाखा आणि पथरोड पोलीस स्टेशनची टीम ही त्यांच्या मागावर होती. मात्र कुठं ना कुठं चकमा देत त्यांच्यावर अनेकदा त्यांनी तिथून पसार घेतला आणि गोपनीय माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखा यांना हिंगणघाट येथे असल्याची माहिती मिळाली आणि हिंगणघाट पोलीस स्टेशन हद्दीतील एका गावातील एका शेतामध्ये पाणी ओलताना त्यांना सापडले आणि त्यांना अटक करून पथरोड पोलीस स्टेशनला आणलेले आहे. आणि या गुन्ह्यातील जे मुख्य 2 आरोपी आहे यांचा 5 दिवसाचा पोलीस कस्टडीचा रिमांड मागितलेला आहे आणि या तपासामध्ये संपूर्ण निष्पन्न होणार आहे. मात्र यातील जे 2 आरोपी आहे हे अत्यंत गुन्हेगार असल्याचे पोलीस सूत्रांकडून समजलेले आहे आणि आज मुख्य आरोपी ह्या कित्येक दिवसापासून फरार होता आणि त्यातील आज आरोपी स्थानिक गुन्हे शाखेने आज शिताफीने अटक केली आणि पथरोड पोलीस स्टेशनच्या पोलीस कस्टडीमध्ये सध्या रिमांड होममध्ये आहे. मात्र जो सनी भीमसागर जो युवक आहे या युवकाची निर्घृण हत्या झालेली होती आणि त्यांचे आई-वडील सतत पोलीस स्टेशनला येत होते आणि आरोपी अटक करण्याची मागणी करत होते आणि या तपासात स्थानिक गुन्हे शाखा यांनी मोलाचा वाटा आहे. त्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेचे PI Kiran Wankhede आणि त्यांचे कर्मचारी हे सतत मागावर होते आणि पथरोड पोलीस स्टेशनचे कर्मचारी आणि ठाणेदार सचिन पुणके हे सुद्धा या गुन्ह्यामध्ये शिताफीनं चौकशी करत होते आणि याचा शोध घेत होते. आज सुटकेचा पथरोड पोलीस स्टेशनचा श्वास सुटलेला आहे आणि आरोपी अटक आहे आणि 5 दिवसात त्याला रिमांड करण्यात येत आहे.